श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र अध्याय चोविसावा. श्री गणेशाय नमः. ओम श्री गुरुराया तव कृपा कूर्मदृष्टी करी कैवल्यामृतवृष्टी लाभो प्रसन्नतेची संतुष्टी सहजानंदघना. तव आज्ञेच्या धाकात पंचमहाभूते वर्तत माया नर्तकी नाचत लीला विनोदार्थ तुझ्या गहनाहून जे गहन प्रभो ते तव भजन जेणे संपूर्ण समाधान अनन्य ते तव पदी. श्रोते म्हणती अद्भुत करणी श्रीपाद श्रीवल्लभांच्या लीला स्मरणी तहान भूक नाठवे मनी दाटे उल्हास अंतरी. पुढे कथा वर्तली कैसी जाहले काय नररूप अस्वलासी तेची ऐका सावधानतेसी रसिक भाविक श्रोतेहो. भक्तांसवे नामसंकीर्तनी नाचे नवरूप अस्वल अंगणी डोलती तीन नाग तल्लीनी येऊनी तेथे अकस्मात पावे नररूप अस्वल पंचत्वास. तीन नाग ते त्या मृतदेहास करून तीन प्रदक्षिणेस गेले आले तैसे ते मृतदेहास शास्त्रोक्त संस्कार करून श्रीपाद नाम लीला आधार. राहती ते नागही सोबती साचार दत्तभक्ता न भय त्यांचे. अभक्त दुर्जन व्यक्तीस वाटे त्याचे भय खास न येती ते घरास कुसंग टळे सहजची. जमीन त्या वृद्ध दंपतीशी हडपली भाऊबंदांनी त्यांची पंचमते त्या विवादग्रस्तेसी सुनावणी पुढे होईना. होते एक वारुळ त्यात येती दूध नैवेद्यास पूजनार्थ श्रीपादस्मरणी दूध अर्पिता तेथ काही नवल वर्तले. ते तीन नाग वारुळांतून येऊन करती दूध प्राशन ते पाहून ग्रामजन पुढे न येती भीतीने. ते समय मांत्रिक गावात येता सर्वांसी सांगत अतिविषारी साप यावा ख्यात मंत्रबळे गरुडचिन्ह हस्ते. पाहून असामान्य बळ तयांचे विशेष गरुड रेखा हस्तावरीचे धूर्त प्रतिष्ठित अभक्त साचे पाचारिती तयांसी. संकट त्या तीन नागांचे म्हणती निवारावे त्वासाचे तो सभोवती वारुळाचे लावी अग्नी तेदवा. आगीजवळ त्या बसून विचित्र हावभाव करून मंत्र म्हणे पुटपुटे द्वेषान पाहती सर्व उत्सुकतेने. विनविले आम्ही तयासी सर्प ते न पीडिती कोणासी मारिता त्या पापासी लागेल फेडावे तुम्हा. ते न ऐकती कोणी आम्ही स्तविले श्रीपाद स्वामी निरपराधाचे रक्षण मनी श्रीचरणी ही प्रार्थना. मंत्रप्रभावे वारुळातून येती सर्प बाहेर पाहून अचानक मांत्रिक बळ हो क्षीण सर्प न येती त्याजवळी. सर्प जाती जेथ निघून तो अग्नी होई शीत आपण अग्निदेवता देई जाण मार्ग श्रीपादाज्ञेने. पाहुनी दृश्य चमत्कार पळाले मांत्रिकाचे अनुचर दुष्कर्मे प्रेरक पुढारी पुत्र.
मृत अंध सर्पदंशे. बहु उपाय मांत्रिक करी परी न चाले तयाची थोरी. गरुड रेषा जी हस्तावरी लुप्त होता तो मृत होई. अगाध श्रीपाद लीला जो भक्ताभिमानी ब्रीदाला जागे सर्वदा सर्व मंगलाला कारण कृपा तयाची. नास्तिक गेले चक्रावून दुर्जन हबकले मनातून संकट गावावरती जाणून रडू लागले सर्वही. विनविती आम्हा नाना परीने म्हणती भ्रमलो कुसंगतीने राखावे आम्हासी काकुळतीने सांगती सारे. आम्ही <coughs> आम्ही न तांत्रिक मांत्रिक श्रीपादचरणीचे असू सेवक शरण श्रीचरणी अनन्य गतिक तारणहार श्रीपाद प्रभू. स्तवूया त्यांसी भक्तीने प्रेमे नाम कीर्तने अपराध न मानिता करुणाघने क्षमा कीजे सर्वांसी. मांत्रिक मृत देखोनी गाव अवघे भयग्रस्त पाहुनी भाऊबंद कापती भीतीने थरथरती तेदवा. करिता मांत्रिकास अग्निसंस्कार श्रीपादकृपे त्यास चैतन्य संचार. ओरडे अग्निभये साचार येई तो बाहेरी. दुष्टभाव मांत्रिकाचा जळाला त्या अग्नीत साचा शुद्धात्मा जो मुळीचा प्रगट होई प्रगट तेदवा. अग्नी पश्चात्तापाचा अंतरी छळले सर्वांशी परोपरी परोपरी संन्याशी संत महात्म्यांशी या दुरी न पाहिले कधीही. येई तो प्रतिष्ठित प्रमुखा घरी स्तवी श्रीपादांसी खरोखरी दत्तनाम संकीर्तन त्या घरी आरंभिले सहजची. असा पाहू देव कोठे जो स्मरणे निवारी भक्तांसी अरिष्टे दयाघन परमात्मा गुरु व संत उपायवनी. सश्रद्ध सकामनी राहुनी अंतःकरणी प्रेरी ऊर्ध्वगतीने नर नारायण रूपे याची. चाले लीला अखंडची तेणे वाट सार्थकाची लाभतसे जीवाला. वरद भक्तांसी सर्वकाळ जो अंतरीचा निर्मळ निवारे तयांचे काल भय नुरे कष्टही. ही सत्ता अनादि अनंत निवारी अवघ्यांचे दुरित सांभाळीशा शरणागत वत्सापरी ममतेने. जरी पतित शरणागत न मानी खेद किंचित उद्धरी त्या त्वरित स्वस्वरूपदानाने. चल तीर्थराज ते विशेष निर्वाळीशी अवघे दोष सोडविशी यमपाश अमोघ कृपेने क्षणमात्रे. सतत स्मरणे तव दंग निष्ठा जयांची अभंग फेडिती यथा <coughs> यथार्थ पांग ते माता पित्यांचे. सत्वापासून दुरावलो जरी उद्धारिलेस मज खरोखरी. धन्य होई वैखरी तव पावन नामाने. आठवता तुज चित्ती निरसती अवघ्या विपत्ती लाभे सकळ संपत्ती तव कृपेने उद्धारा. जरी नाना संकटे येती जरी नाना संकटे येती जीवनी अवचिते सांभाळी तव लेकरा ते मायबापा दयाळा. शिवद सुंदर सत्यरूपा सोडवी जन्म मरण खेपा स्नेहबंध अवघे कामा श्री गुरुमूर्ती श्रीपादा.
श्रीदत्ता तूचि श्रीपादा तूचि शाश्वत सुखद कृपावचन मोक्षप्रद लाभो सदा आम्हाला. ऐसे स्तवी श्रीपादासी करुणाघन हृदयकाशी तेचि प्रगटती चिन्मय देहेसी भक्तांपुढती तेदवा. सघन दिव्य शांतता भरली सभोवता चिन्मयता सिद्धयोगी अवधूता पावन करी क्षणमात्रे. कित्येक महासिद्ध समुदाय महायोगी अंशावतार सदय किरणे ज्या चित्सूर्याची लय सर्वांसी त्या स्वरूपी. होता अनन्य शरण श्रीचरणा पांघरविती श्रीपादवस्त्र प्रावरणा दाटे अंतरी करुणा भक्तवत्सल मूर्तीच्या. सहज आनंदाचे कल्लोळ उसळती अंतरी प्रेमळ सात्विक भाव दाटे केवळ स्मरणे संतुष्ट श्रीपादकृपे. नाचे तो अत्यंत अत्यानंदाने दुमदुमले भवन जयजयकाराने प्रेमे नामसंकीर्तने वर्तले नवल तेथ. मृत अंध त्या पुत्रांसी लाभे जीवन निरामयेसी मांत्रिक होऊन संन्यासी गेला निघून तेथुनिया. श्रीपादकृपेचा महिमा केवी वर्णवे पुरुषोत्तमा दर्शन प्रसाद कृपे समतमा हरी स्वयंप्रकाशे जो. वृद्ध दंपतीच्या जमिनी तयांनाच परतुनी देती न्याय पंचजनी दीर्घकाळ प्रलंबित जो. ऐसी पावन गुरुकथा निवारी सद्भक्तांच्या व्यथा असो सदा चरणी माथा प्रेमभावे संतांच्या यु संतांच्या. <coughs> युवराज जे कैवल्यपूरचे अत्यंत प्रिय भगवंताचे त्यांचे कल्याण जगतांचे पापताप निवारुनी. वारुळी ज्या नागराज तीन येती औदुंबर तीन तेथून प्रभुकृपा प्रतीक मानून पूजिती जन आदरे. साधू संत त्या त्या तळी थांबून अनुभवती प्रभुकृपे वरदान नरसिंहाचे जे तपस्थान आद्यशक्ती निवास जो. श्रीपाद प्रभूंचा नित्यनिवास मिरवी अंगप्रत्यंगे फळास निवारी जो पापतापास तो हा औदुंबर <coughs> कल्पवृक्ष. प्रिय हा श्रीपादवल्लभासी सान्निधी करता उपासनेसी फल देई सिद्धीसी श्रीकृपे साधका. सद्भावे वाचिता अध्यायाला लाभो ऐश्वर्य लक्ष्मी निष्कामाला होता गुरुकृपा कटाक्षाला घडे ईश्वरकृपे. इति श्री चरित्रा इति श्रीपादचरित्रामृत शंकरभट संमत ग्रंथ श्री स्वामी समर्थ अवतारक परमपूज्य गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. ओवी संख्या बासष्ट. अध्याय चोवीसावा संपूर्ण.